ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानात येशू ख्रिस्त आपल्या मिशन कार्याबद्दल सांगतो. त्याचे मिशन कार्य म्हणजे पित्याची इच्छा पूर्ण करणे आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तो या जगात आला, मानव बनून आला, जीवनाचा भाकर झाला. आणि म्हणून आजच्या शुभवर्तमानात प्रभू स्पष्टपणे सांगतो, पित्याने आकर्षल्या आकर्षिल्याशिवाय कोणी माझ्याजवळ येऊ शकत नाही. पिता, पुत्र व पवित्र आत्मा एकत्र आपले मिशन कार्य पूर्ण करतात. येशू आपल्या मिशन कार्यात दृढ राहतो. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपण एक प्रश्न स्वतःला विचारला पाहिजे, आपला मिशन कार्य याच्याबद्दल आपल्याला भान किंवा जाणीव आहे का? एक प्रापंचिक म्हणून माझं मिशन कार्य काय आहे याबद्दल आपण मनन करतो का? एक प्रापंचिक म्हणून माझं मिशन कार्य आहे परमेश्वराचे राज्य, हे राज्य याचा प्रसार करणे, प्रचार करणे आपल्या कृतींद्वारे, आपल्या शब्दांद्वारे. उदाहरणार्थ, जर माझ्या कुटुंबात ऐक्य नाही तर मी माझ्या कुटुंबात ऐक्य व शांती स्थापना करण्याचा प्रयत्न करेन, जेणेकरून माझं कुटुंब एक साक्ष बनू शकतील. आणि म्हणून आपलं मिशन कार्य आपण पूर्ण करावं याकरिता प्रार्थना करूया. आमेन.